श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth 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 श्री Swami Samarth. अध्याय एकावन्नवा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी मागे कथा सांगितली आम्हासी. म्लेंछ राजाने श्री गुरुसी नेले होते नगरासी. तेथून आले गाणगा भुवना. पुढील कथा निरूपणा करुणा वचन अमृतगणा. श्री गुरुचरित्र अद्यत सिद्ध म्हणे एक वत्सा कथा असे अतिविशेष ऐकता जाती सकळ दोषा चिंतिले काम्य पाविजे. राजाच्या भेटी घेऊन श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीते आपल्या मनी गोप्य राहावे म्हणून. भक्तजन बोळवित चिंता करीत अति बहुत. श्री गुरु त्यासी संभोकित राहाविती अतिप्रीती दुःख करीती सकळ जन लागताती श्री गुरुचरण. Swami अमृते सोडून केवी जाता येते राजा ऐसे नाना परिविनविती हसले हसते झाले श्री गुरुमूर्ती. संभोकिती अतिप्रीती न करावी चिंता म्हणून आम्ही असतो याची ग्रासी. नित्य स्नान राजा संगमासी वसो मठी सदा प्रेमी गोप्य रूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी त्यासी प्रत्यक्ष दिसो आम्ही लौकिक मत्या विद्या धर्मी जातो. श्रीशैल्य यात्रेसी स्नान प्राप्त प्राप्त स्नान कृष्णा तीरी पंचनदी संगमी औदुंबरी अनुष्ठाना बिंदू क्षेत्री माध्यान्ही येतो भीमा तटी संगमी स्नान करुणी पूजा घेऊ घेऊ मठी निर्गुणी चिंतन करांत करणी म्हणून सांगती प्रीती करे. जे जन भक्ती करीती त्यावरी आमुची अतिप्रीती मन कामना पावे त्वरिती. ध्रुव वाक्य असे आमुचे अल्पवृक्षाते पूजोन यावे आमुचे जेथ स्थान पादुका ठेवती निर्गुण पूजा करावी मनोभावे. संतोषी आम्हा प्रति त्रिकाळ करावी आरती भक्तजन जे इच्छिती त्वरित पावे परियेसी. ऐसे सांगून तयासी निघाले Swami श्री पर्वतासी. भक्त परतोनी मठासी आले चिंतित मनात चिंतित निगत निगती मठात. तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक माझे विस्मित म्हणती वस्तू त्रिमूर्ती दृष्टांत देखोनी भक्तांसी पातले आपण श्री पार्व पर्वतासी पातळ गंगा तीरासी राहिले Swami परियसी. शिष्या ते निरोपती अवधारा. पुष्पाचे आसन त्वरित करा जाणे असेल पहिलं तिरे ऐक्य व्हावे मल्लिकार्जुनी. आसन केले अतिविचित्र घातले गंगेमध्ये पवित्र. श्री गुरु शिष्यांशी सांगत जावे तुम्ही ग्रामासी लौकिक मते आम्ही जातो ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संभोखोनी उठले श्री गुरु तेथून पुष्पासनी बैसुनी निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पतीसी बहुधान्य नाम श संवत्सरेसी सूर्य चाले उत्तर दिगंतेसी संक्रांती कुंभ पर्येसी शिशिर ऋतू माघ मासी असित पक्ष प्रतिपदेसी शुक शुक्रवारी पुण्य दिवशी श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्याशी जातो आम्ही निठ मठासी पावता खूण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवू येतील पुष्पे शेवंती घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती पूजा करावी अखंडित लक्ष्मी वा वसो वसो तुमच्या घरी. आणि सांगेन एक खूण गायनी करावे माझे स्मरण त्यांचे घरी मी असे जाण गायनी प्रीती बहु माझा नित्य ते जे गायन करीती त्यावरी माझी अति प्रीती. त्यांच्या घरी अखंडित आपण असे अवधारा व्याधी नसती त्यांच्या घरी दारिद्र्य जाय त्वरित दुरी पुत्र पौत्र श्रिया करी शतायुषी अवधारा ऐकती चरित्र माझे जरी अथवा वाचिती जन निरंतरी लक्ष्मी राहे त्यांच्या घरी संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगून शिष्यांश्री श्री गुरु झाले अदृश्येसी. चिंता करीती बहुवसी अवलोकी ताती गंगे गंगेत ऐशी चिंता करिता थोर तटाकी आले नावेकर तेही सांगती विचार. श्री गुरु आम्ही देखिले म्हणून शिष्यवर्गाचे मनोहर व्यवस्था सांगती नावेकर होती आम्ही पैल तीरी तेथे देखिले मुनीश्वर संन्यासी वेशदंड हाती नाम नरसिंह सरस्वती निरोप दिला आम्हा प्रती तुम्हा सांगिजे म्हणून भ्रा भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखिले दृष्टांत जात होते श्री गुरुनाथ सुवर्ण पादुका त्यांचे चरणी निरोप सांगितला तुम्हासी जावे आपले स्थानासी सुखी असावे वंशोवंशी माझी भक्ती करुणी प्रसाद पुष्पे आली शिष्य घ्यावी शिष्य घ्यावी काढून ऐसे आम्हा सांगून या श्री गुरु गेले अवधारा इतुकिया अवसरी. प्रसाद पुष्पे आली चारी मुख्य शिष्य प्रीती करी काढून या घेती अवधारी. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहुत गुरुनायका गाणगापुरी असती एका शिष्य गेले आश्रमासी. कृष्ण बाळ सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाठवी ते झाले अतिप्रीती. आपण राहिलो समागमे गृहस्थ धर्म शिष्य बहुत समस्त आपले घरी नांदत त्रिवर्ग आले त्रिपर्वता आपण होतो चौथा. सारखे नाम सायंदेव कवीश्वर युग्म पूर्व नंदी नामा नरहरिदेव पुष्पे घेतली चतुर्वर्गी श्री गुरु प्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण तेची पुष्प माझे पूजनी म्हणून या पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासे साध्य होते प्रत्यक्ष महानंद उभय पक्ष पुत्र पोत्री नांदती ऐसे सिद्धे सांगित सांगितले. नामधारक संतोषले सकळाभीष्ट लादले तात्कालिक अवधारा. श्री गुरुचरित्र ऐकता लाधली सकळ भीष्टता. या कारणे ऐका समस्ता श्री गुरुचरित्र कामधेनु. पुत्र पौत्री ज्यासी चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी राहे अखंड श्रवण करी त्या घरी चतुर्विध पुरुषार्थ लादती श्रवणे परमार्थ. श्री नरसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षितांचे वंशोवंशी म्हणून या सरस्वती गंगाधर. श्रोता करी नम श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधे तुम्हा. इति श्री गुरुचरित्र सारामृते परम कथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती मुख्य पावणे सिद्धनामधारक संवादे श्री गुरु निजानंद गमन नाम पंचम शतमाध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय नमर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय बावन्न. श्री गणेशाय नमः. नामधारक विनय सिद्धांत श्री श्री गुरु निघाले शैलयात्रेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारेसी मज सांगावे सिद्ध म्हणे शिष्योत्तमा. काय सांगू सद्गुरु महिमा आता वर्णाची झाली सीमा. परी गुरु भक्ती प्रेमानावरे श्री गुरु सिद्ध झाले जावे अशी. श्री पर्वती पर्वती यात्रा उद्देशी हा वृत्तांत नागरिक जनासी सकला परियेसी. तात्काळ समस्त जन आले धावत नर नारी सर्व मिळाला बहुत. श्री गुरुसी प्रार्थिती अनेक भक्त श्री पर्वतासी Swami का जाता आम्हासी भासते व्यक्त. तुम्ही अवतार करता समाप्त निरंतर असा आपण अव्यक्त परिजाणसी सुव्यक्त दिसत होता. तुमचे चरणा चरणांचे होता दर्शन पातकाचे होत असे दहन. आता कैसे करतील जन म्हणून लोटांगणे घालिती. पुढे आम्हासी काय गती आम्ही तरावे कैसे कैशा रीती. स्वामींचे चरण नौका होती तेने पार उतरत होतो. तुम्ही भक्तास कामधेनुपुरी कामना पुरवित होता बरी म्हणून जगलो आजवरी. या उपरी आम्ही करावे Swami करिता. गाणगापूर झाले होते वैकुंठपुरा आता दीपविणे जैसे मंदिर तैसे साचार होईल हे. तेव्हा श्री गुरु समस्त जनाप्रती हास्यवंदन करुणी बोलती. तुम्ही मानू नका खं खंती सांगतो यथा स्थित ते ऐका. आम्ही असतो त्या याची ग्रामी स्नानपान करू अमरजा संगमी गोप्य रूपे राहतो नियमी. चिंता काही तुम्ही न करावी. राज्य झाले म्लेंछ क्रांत आम्ही भूम भूमंडळी विख्यात. आमुचे दर्शनास बहु येत यवण सतत येतील पेतेने प्रजेस होईल उपद्रव. अदृश्य राहतो यास्तव.
ज्यास असे दृढ भक्तिभाव त्यास दृश्य स्वभावे होऊ लौकिकामध्ये कळावयासी. आम्ही जातो शैल्य पर्वतासी चिंता न करावी माणसे ऐसे समस्तासी संबोधिले. मठी आमुच्या ठेविता ठेवितो पादुका पुरवितील कामना ऐका. अश्वत्थ वृक्ष आहे निका तो सकळिकांचा कल्पतरू कामना पुरविल समस्त. संदेह न धरावा मनात मनोरथ प्राप्त होती त्वरित. ही आमुची मात सत्यदान संगमी करुणी स्नान पूजुनी अश्वत्थ नारायण मंग करावे पादुकाच्या अर्चन. मनकामना पूर्ण होतील. पादुकाची कांची करुणी पूजा त्रिकाळ आरती करुणी ओजा. आमुचे वचन यथार्थ समजा म्हणून या सांगते श्री गुरु आम्ही येथेच राहतो मठात. हे वचन जाणावे निश्चित ऐसे संबोधुनी जण अत्यंत त्वरित निघाले. श्री गुरु राजपै समागमे जे धावले जन त्यांचे करुणी समाधान शिष्यासहित करुणी गमन गेले निघून. श्री गुरु लोक माघारे परतले समस्त. श्री गुरु मठासी आले. तेथे समस्तांसी श्री गुरु देखिले बैसले होते आसनी सेवेची पाहता झाले गुप्त जन म्हणे परम विस्मिता आम्ही सोडून आलो मार्गात. येथे श्री गुरुनाथ देखिले ऐसा दृष्टांत दाख दावणी जनासे आपण गेले श्रीशैल्यासी पावले पाताळ गंगेसी राहिलो त्या दिवशी तेथे. श्री गुरु शिष्यासी म्हणती मल्लिकार्जुनासी जाऊन या शीघ्र गती पुष्पांचे आसन यथास्थिती करुणी करुणी निकृती आणावे. शिष्य धावले अतिशीघ्र पुन्नागादी कुंदकल्लार करवीर बकुळ चंपक मंदार पुष्पे अपार आणिले. त्या पुष्पांचे केले दिव्यासन. ते गंगा गंगा प्रवाह वरी केले स्थापन. त्यावरी श्री गुरु आपण बैसले ते क्षणी परमानंदे बहुधान्य संवत्सर माघ मास कृष्ण प्र प्रतिपदा शुभ दिवशी बृहस्पती होता. सिंह राशीस उत्तर दिशे होता सूर्यपे शिशिर ऋतु कुंभ संक्रमण लग्न घटिका सुलक्षण ऐसे शुभ मुहूर्ती श्री गुरु आपण प्रयाण करते झाले. आम्ही जातो आनंद स्थानासी तेथे पावलो त्यांची खूण तुम्हासी फुले येतील जिनसा जिनसी तुम्हास तो प्रसाद पुष्पाचे करिता पूजन. तुम्हा होईल देव प्रसन्न भक्तिभावे करावी ज जतन प्राणा प्राणा समान मानुनी आणि एके एक एका युक्ती जे कोणी माझे चरित्र गाती प्रीतीने नाम संकीर्तन करीती ते मज प्रिय गमनी गमती फार. आमुचे चरित्र जो पठन करी त्यास लाभती पुरुषार्थ चारी सिद्ध सर्व सिद्धी सर्वही त्यांच्या द्वारी दासी परी तिष्ठतील त्यासी नाही यमाचे भय.
त्यास लाभे लाभ निश्चय पुत्रपौत्रासहित अष्टैश्वर्य श्वर्य अनुभवोनी निर्भय पावे मुक्ती. या कारणे कारणे असू द्या विश्वास सुख पावाल बहु असे ऐसे सांगून शिष्यास श्री गुरु तेथून अदृश्य झाले. शिष्य अवलोकिती गंगेत दृष्टीन देखती श्री गुरुनाथ बहुत होऊन चिंताक्रांत तेथे उभे तटस्थ झाले. इतुकी आता आला नावाडी तेथे तो शिष्य सांगे वृत्तांत. गंगेचे पूर्वतीरी श्री गुरुनाथ जात असता म्या देखिले आहे देव संन्यासी दंडधारी कषायांबर वेष्टिले शिरी स्वर्ण पादुका चरण माझारी कांती अंगावरी फाक फाकतसे. कलिकाळास्तव गुप्त होऊनी आपण असतो गाणगा भुवनी. तुम्ही तत्पर असावे भजनी ऐसे सांगा सांगा म्हणून या कथिले. प्रत्यक्ष पाहिले मार्गात तुम्ही का झाले ते चिंताक्रांत. पुष्पे येथील जळात घेऊन घेऊन निवांत रमावे नावाडियाचे ऐसे कथिले. त्यावरून शिष्य हर्षले. इतुकी आता श्री गुरु प्रसाद फुले आली प्रवाहात वाहत तीर्थ गुरु प्रसाद सुमने काढून घेतली शिष्य वर्गाने. मग परतले आनंदाने. श्री गुरु ध्यान मनी करीत खूण सांगतसे एक आता श्री गुरु गाणगापुरी असता बहुत शिष्य होते गणित न आठवती ये समयी. ज्यांनी केला आश्रम स्वीकार ते संन्यासी थोर थोर तीर्थ हिंडवया गेले फार. कृष्ण बाळ सरस्वती सरस्वती प्रामुख्य ते शिष्य झाले गृहस्थ केवळ. ते आपल्या गृही नांदत सकळ तारक होते श्री गुरुनाथ प्रबळ. भक्त अपरिमित तारिले. श्री जगद्गुरूच्या समागमी चारी जण होतो आम्ही. सायदेव नंदी नर हरी मी श्री गुरुची सेवा करीत होतो. चौघांनी घेतली पुष्पे चारसी श्री गुरु प्रसाद वंदिली शिरी. ही पहा म्हणून या पुष्पे करी घेऊन जड करी दिदली. चौघांनी चारी पुष्पासी मस्तकी धरी धरिली भावेसी. आनंद झाला नामधारकासी. श्री श्री गुरु प्रसाद त्यांच्या दृष्टी पडला. इति श्री गुरुचरित्र सारामृते परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने प्रसाद प्राप्ती नाम द्विपंचशतमोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth महाराज की जय.